बापाने मुलाला दगडाने ठेचले, दगडी वरवंटा डोक्यात घालून केली हत्या. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. इथं एका व्यक्तीने आपल्या पोटाचा मुलाची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी बापाने दगडी वरवंटा डोक्यात घालून मुलाची हत्या केली आहे. बुधवारी मध्यरात्री हत्येची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. नामदेव बागडे असे अटक केलेला आरोपी वडिलाचे नाव आहे, तर रमेश बागडे असे हत्या झालेले पैतीस वर्षीय मुलाचे नाव आहे. आरोपी नामदेव बागडे हे गोंदिया जिल्ह्यात आमगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील किडंगीपार गावात आपल्या कुटुंबासह राहतात. बुधवारी रात्री उशिरा बागडे पित्रापुत्रांमध्ये किरकोळ वाद झाला होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर नराधम बापाने स्वयंपाकघरातील दगडी वरवंटा डोक्यात घालून मुलाची हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत रमेश बागडे आणि नामदेव बागडे याचे मागील काही दिवसापासून घरगुती कारणावरून वारंवार खटके उघडत होते. घटनेच्या दिवशी किरकोळ कारणावरून दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. हा वाद वाढत गेल्यानंतर नामदेव यांनी घरातील स्वयंपाकगृहात असलेल्या वरवंट्याने आपल्या मुलाच्या डोक्यावर वार केला. यामध्ये रमेशचा जागीच मृत्यू झाला.